खासदार संजय राऊत बोलत होते. निवडणूक आयोग हे सरकारचं मिंधे बनलेलं आहे अशी टीका त्यांनी केलेली आहे. पुढची बातमी आपण पाहूयात. शिंदे गटाचे मंत्री Uday Samant यांनी Nashik च्या पालकमंत्रीपदावरती मोठं विधान केलेलं आहे. Nashik च्या पालकमंत्रीपदावरती दादा भुसेंना संधी द्यावी अशी मागणी Uday Samant यांनी केली आहे. दादा भुसेंना Nashik चे पालकमंत्रीपद मिळावं अशी माझी इच्छा असल्याचं सामंत यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा Eknath Shinde विराजमान व्हावेत ही शिवसैनिकांची इच्छा आहे असं वक्तव्यही Uday Samant यांनी केलंय.
ध्वजारोहण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण कोण कुठे करणार आहे याची यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि मागची देखील यादी हीच होती. मागच्या वेळी देखील रायगडला ध्वजवंदनासाठी अदितीताई तटकरेंची नेमणूक करण्यात आली होती आणि Nashik ला गिरीश महाजन साहेबांची करण्यात आली होती. याचा अर्थ Nashik चा पालकमंत्री जाहीर झाला आहे किंवा रायगडचा पालकमंत्री जाहीर झाला आहे असं कुठेही वाटून घेण्याची काही आवश्यकता नाही. ही झेंडावंदनासाठीची यादी आहे आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या भरतशेठ गोगावलेंचा विचार झाला पाहिजे आणि Nashik चा विचार करत असताना दादासाहेब भुसेंचा झाला पाहिजे. आजही मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे. परंतु याचे सगळे निर्णय माननीय Eknath Shinde साहेब घेतात. मी मांडलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे.